अमरावतीच्या बडनेरा रेल्वे स्थानकावर आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. नागपूर पुणे नागपूर या मार्गावर धावणाऱ्या नव्या वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेसला बडनेरा येथे विशेष थांबा मिळाला आहे. प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरणाऱ्या निर्णयाचं जोरदार स्वागत करण्यात आलं आहे. या विशेष कार्यक्रमात हिरवी झेंडी दाखवत गाडीला मार्गस्थ करण्यात आलं आणि घोषणांचा गजर संपूर्ण परिसरात दुमदुमला.
नागपूर पुणे नागपूर वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस आता अमरावती शहराच्या उपनगरातील बडनेरा स्थानकावर थांबणार आहे. या निर्णयामुळे विदर्भातील प्रवाशांना, विशेषतः नागपूर व पुणे प्रवास करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नागपूर हे विदर्भातील प्रमुख औद्योगिक आणि प्रशासकीय केंद्र असून पुणे हा शिक्षण व औद्योगिक क्षेत्रातील महत्त्वाचा हब आहे. वंदे भारत एक्सप्रेसमुळे या दोन्ही शहरांदरम्यानचा औद्योगिक व प्रशासकीय संवाद अधिक गतिमान होणार आहे. बडनेरा येथे आयोजित कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, खासदार अनिल बोंडे, आमदार रवी राणा, सुनील खराटे, नितीन धांडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर हे मान्यवर उपस्थित होते.
पुण्यात जास्त आपल्या लोकांची वर्दळ आहे. यांना त्या कार्यक्रम कामानिमित्तानं असेल, नोकरीच्या निमित्तानं असेल, मुलांचे जे काही कारखाने, जे काही हे आहेत, ते कंपन्या आहेत, कंपन्यामध्ये पुष्कळ मुलं विदर्भातून जातात आणि विदर्भात जवळपास शेगावपर्यंत या लोकांना सर्वांना फायदा होईल अशी ही ट्रेन आजपासून सुरू होत आहे.
हिरवी झेंडी दाखवताना भाजपा आणि युवा स्वाभिमानी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या घोषणांनी वातावरण रंगतदार झालंय. एकीकडे भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा, तर दुसरीकडे युवा स्वाभिमान पक्षाचा विजय असो आणि रविभाऊ आगे बढो अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आपला जल्लोष व्यक्त केलाय. या घोषणांमुळे उपस्थितांमध्ये हशा पिकला.
अत्यंत अमरावतीकरांसाठी आनंदाची बाब आहे की देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे रेलमंत्री अश्विनी वैष्णव, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या ठिकाणी नवनीत राणांनी केलेला पाठपुरावा मोठ्या प्रमाणात आज वंदे भारत ही नागपूरपासून तर पुण्यापर्यंत ट्रेन आम्हाला मिळाली आणि पुण्याच्या ट्रेनची आतुरतेनं अमरावतीकर वाट पाहत होते, त्याचं स्टेशन हे बडनेरा स्टॉपेज मिळालं, हे सगळ्यात जास्त आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. मी सुद्धा त्यासाठी पाठपुरावा केला, डॉक्टर अनिल बोंडे साहेबांनी सुद्धा पाठपुरावा केला आणि सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळं वंदे भारत ही पुण्याला जाणारी ट्रेन अमरावतीकरांना मिळाली, हे सौभाग्य आहे. याचा आज या ठिकाणी झेंडी दाखवून याचं उद्घाटन केलेलं आहे. ही ट्रेन इथे स्टॉपेज करून सुरू केलेली आहे. त्याबद्दल अमरावतीकरांचं मनापासून मी अभिनंदन करील.
बडनेरा स्थानकावर मिळालेला हा विशेष थांबा केवळ अमरावती जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील प्रवाशांसाठी एक महत्त्वाची सुविधा ठरणार आहे. औद्योगिक, प्रशासकीय आणि शैक्षणिक प्रवासाला नवा वेग देणारी वंदे भारत एक्सप्रेस आता बडनेरावरूनही धाव घेणार आहे.